नमस्कार मित्रांनो, एकदंत संकष्टी चतुर्थीची कथा. ही कथा ऐकल्याने जीवनातील दुःख दारिद्र्य नष्ट होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एकदंत संकष्टी चतुर्थी हा भगवान गणेशाला समर्पित एक महत्त्वाचा दिवस आहे. एकदंत संकष्टी चतुर्थी ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी सर्व अडचणी दूर करण्यासाठी गणपतींची पूजा केली जाते. एकदंत संकष्टी चतुर्थी ही गणपतींना समर्पित केलेले एक महत्त्वाचे व्रत आहे. संकष्टी म्हणजे संकटे दूर करणारी आणि चतुर्थी ही चंद्र महिन्याच्या काळ्या पंधरवड्यातील चौथी तिथी आहे. या दिवशी गणपतींच्या एकदंत रूपाची पूजा केली जाते. एकदंत म्हणजे एक दात. एकदंत संकष्टी चतुर्थी साजरी करण्याचे मुख्य कारण म्हणजे सर्व अडथळे दूर करणाऱ्या भगवान गणेशाचे आशीर्वाद प्राप्त करते. भाविक या दिवशी उपवास करतात आणि त्यांची पूजा करतात, जेणेकरून त्यांच्या जीवनातील संकटे दूर होतील आणि सुख समृद्धी टिकून राहील. एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत मुलांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी देखील पाळले जाते. एकदंत संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने ज्ञान, बुद्धी आणि दृढ निश्चय प्राप्त करण्यासाठी एकदंत स्वरूपाची पूजा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत मुलांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी देखील पाळले जाते. यामुळे लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना जीवनात संकटांना तोंड देण्याची शक्ती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतींची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील आणि कामामधील सर्व समस्या दूर होण्यास मदत होईल. एकदंत संकष्ट चतुर्थीची तारीख आणि योग्य वेळ. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 16 मे रोजी पहाटे 4:03 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी 17 मे रोजी पहाटे 5:13 चालेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार 16 मे रोजी एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाईल. संकष्ट चतुर्थीची पूजा करण्याची वेळ चंद्रोदयानुसार आहे. अशा परिस्थितीत या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 10:39 आहे. संकष्ट चतुर्थीची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. त्याची सुरुवात कधी झाली याबद्दल विविध पुराण आणि धार्मिक ग्रंथांमध्ये त्याचा उल्लेख आहे. एका प्रचलित मान्यतेनुसार राजा पृथ्वीने सत्ययुगात 100 यज्ञ केले. त्याच्या राज्यात दयादेव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याची मोठी सून तिच्या सासूच्या आज्ञेविरुद्ध संकष्ट चतुर्थीचे व्रत पाळत असे. भगवान गणेशाच्या कृपेने त्यांना एक सुंदर मुलगा झाला. या कथेतून या उपवासाचे महत्त्व आणि फायदे मिळतात. एकदंत संकष्टी चतुर्थीची कथा.
काही इतर कथांमध्ये संकष्टी चतुर्थीचे महत्त्व असे सांगितले जाते आहे की ज्या दिवशी भगवान गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ घोषित करण्यात आले होते. असेही मानले जाते की या दिवशी भगवान गणेश आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीवर येतात. प्रत्येक महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला स्वतःचे वेगळे नाव आणि महत्त्व असते आणि एकदंत संकष्टी चतुर्थी ही ज्येष्ठ महिन्यात साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेशाच्या एकदंत रूपाची विशेष पूजा केली जाते. जीवनातील त्रास दूर करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी भगवान गणेशाच्या एकदंत रूपाची पूजा करून एकदंत संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. त्याची प्राचीन परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे आणि ती भक्तांमधील खोल श्रद्धेचे प्रतीक आहे. एकदंत संकष्टी चतुर्थी हा गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.